आपण पाहत आहात News Lokjagruti channel. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आहे, त्याचे पण अंमलबजावणी लवकरात लवकर सुरू करण्यात येईल.
तर आरोपीला पकडलं त्यावेळी त्याच्याकडे काही पेस्टिसाईडची बॉटल आढळून आली असं काही, तो काय आत्महत्येच्या विचारात होता?
काय?
पेस्टिसाईड बॉटल
मी सांगितले आपल्याला की तपास अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे, भरपूर काही जास्ती सांगता येत नाही, परंतु प्राथमिक मेडिकल एक्झामिनेशन जे त्यांची झालेली आहे त्याचे गळ्यावर काही लिगेचर मार्क आहे, त्यावरून लिगेचर मार्क वरून त्यांनी आत्महत्या करण्याची प्रयत्न केला होता अशा ते सांगतात. दोरी तुटल्यामुळे ते अ, अ, आणि तिथे लोक इमिजिएटली पोहोचल्यानंतर ते होऊ शकला नाही अशा प्रकारचे ते बातमी सांगतात. ही आता व्हेरीफाय करण्यासाठी टीम तिथे जावा लागेल, ते आम्ही बघू, परंतु हे प्र- प्राथमिक मेडिकलमध्ये त्यांना लिगेचर मार्क त्याचे गळ्यावर दिसते.
So will you please, will you please have, will you please give us
Sorry,
Will you please give us English?
not many people will be interested.